प्लॅनेट GHP शाळेच्या विद्यार्थ्यांनी साकारले विज्ञान प्रदर्शन. कैलासवासी गजानन हिरू पाटील विद्या मंदिर, मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय व कैलासवासी गजानन हिरू पाटील इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज अटाली या शाळेच्या प्रांगणात दिनांक 8 ऑक्टोबर 24 रोजी विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता लायन नीरज झा यांच्या हस्ते प्रदर्शनाची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये मराठी, सेमी इंग्रजी व इंग्रजी माध्यमाच्या दुसरी ते 10वीच्या इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्रत्येक विद्यार्थ्याच्या समूहाने विज्ञानावर आधारित नवनवीन कलाकृती साकारल्या होत्या. पाण्याचे प्रदूषण, शेती, अंतरिक्ष यान, रस्ते सुरक्षितता, घरघंटी इत्यादी व अनेक अशा नाविन्यपूर्ण, अर्थपूर्ण कलाकृती प्लॅनेट GHP शाळेच्या विद्यार्थ्यांनी साकारल्या होत्या. यात आकर्षण म्हणजे एका विद्यार्थ्याने अशी कल्पना साकारली की स्वतःला कोणी हात लावला तर हात लावणाऱ्याला विजेचा सौम्य झटका लागत असे. या विद्यार्थ्याने बोलताना सांगितले की शेतीच्या कुंपणाला अशा प्रकारे आपण वैज्ञानिकरित्या कुंपण केल्यास जनावरांपासून शेती पिकाचे संरक्षण करता येऊ शकते. मात्र या प्रयोगाने जीवितहानी न होता फक्त झटका लागून भीती निर्माण करू शकतो. याचबरोबर प्रदूषणाचेही कलाकृती सरस्वती. एकंदरीत लहान घ्या मुलांनी साकारलेले हे विज्ञान प्रदर्शन जणू काही मोठ्या लोकांनी तयार केले आहे की काय असे जाणवत होते. या विज्ञान प्रदर्शनाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून नारायण गजानन पाटील, अध्यक्ष, सप्तशृंगी शिक्षण प्रसारक मंडळ अटाळी, लायन नीरज झा, हरीश पाटील, दशरथ पाटील, वासुदेव पाटील, जयराम तरे, संतोष भोईर, भानुदास मडके sir, Narkhede sir, Chandrakant Thakur sir कधी मान्यवर उपस्थित होते. तर परीक्षक म्हणून अनिल राजाराम पाटील sir, Mahajan sir, Bhausaheb Sonawane sir, Vidya Yadav madam, Neha Yadav madam, Datir sir, Shwetali Kumkar madam यांनी चोख भूमिका बजावली. तर सुरुवातीला प्रास्ताविक हे शाळेचे मुख्याध्यापक सचिव गणेश गजानन पाटील यांनी मांडले. सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका हर्षाली गारसे यांनी उत्तमरित्या पार पाडले. हे प्रदर्शन सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत जनतेला पाहण्याकरिता खुले ठेवण्यात आले होते. आलेल्या पाहुण्यांकडून व नागरिकांकडून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक होताना दिसून येत होते. संतोष निरभवने, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, कल्याण, ठाणे.
आहे आज तू काय केलंय प्रयोग असा?
सर, मी आज इलेक्ट्रिक मॅन असा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
कसा आहे?
सर, आमचा असा प्रोजेक्ट आहे की आम्ही आमच्या शरीरात इलेक्ट्रिक निर्माण केलेलं आहे. आम्हाला जर कोणी टच केलं तर त्यांना करंट लागेल असं.
प्रॅक्टिकली करून दाखव.
करंट लागतो सर मला.
खरंच लागलं का करंट, का नाटक करतो?
तुम्ही लावून बघा.
टीचर, लावून बघा.
सर, तुम्ही या ना.
तुम्ही चप्पल काढले.
सर, या ना, लावा ना.
मला माहिती रे.
एकदा ट्राय तर.
ऍक्च्युअल मी आहे ना तो हे केलेलं आहे, इन्व्हेन्शन माहिती आहे मला, म्हणून तर मी न फक्त सरांना म्हणलो ना, हात लावून बघा तुम्ही.
कुणाला?
सर, लागतोय ना.
प्रोजेक्ट कौन सा किया है आपने?
Sir, this project name is Pollution Control through Carbon Filter and Ink Preparation.
ये कैसे ऑपरेट करने का है?
Sir, when the we all know this, the vehicle create. We all know this, the vehicle create pollution on this road. But when the pollution goes from this smoke absorber, the smoke means carbon dioxide absorb the smoke absorber. You can see this when any vehicle travel, the smoke of means carbon dioxide go from this smoke absorber, and this smoke absorber send this smoke into this carbon filter, and when this carbon filter filtrate the smoke and make ink preparation, means this produce the ink from this oil filter. After 2 minutes it will produce ink. When this smoke goes into this, and this smoke absorber send the smoke in this oil carbon filter, and this produce ink, and the ink sent into the oil filter. We can see this after 2 minutes it will get black type charcoal, and when this I put in my hand, you can see this. In after it mix, we will mix in the water, and it mix with water, and we will look this final look. So it is the solid liquid. If we mix into the water, it get the liquid. Thank you.